मोखाडा तालुक्यात पावसामुळे घराची भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असे दिसून येते. घरावरचे पत्रे उडाले आहेत. अतिपावसामुळे घराची भिंत कोसळल्याची माहिती समोर येते आहे. घराच्या भिंतीचे बांधकाम विटा मातीचे असून भिंतीवर पावसाचा शिडकाव होत असल्याने भिजलेली भिंत जास्त काळ टिकू शकली नाही. भिंत पडल्याने घराची लाकडे मोकळी झालेली दिसताच अधिक नुकसान होऊ नये म्हणून मोकळे झालेल्या लाकडाला टेकू दिला आहे. ही घटना शनिवारी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास घडली. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. घर मालकाने नाव श्रीकृष्ण पांडे थेतले असे आहे. ग्रामपंचायत हद्दीतील कुंडाचा पाडा येथील रहिवासी असून यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीसाठी शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी घर मालक करत आहेत.